वेतन त्रुटी दूर करण्याच्या मागणीचे निवेदनाची रीघ वाढली. मंत्रालय स्तरावर आवक जावक रजिस्टरला लिपिक कर्मचाऱ्यांचीच निवेदने. वेतन त्रुटी दूर व्हावी या मागणीसाठी आता लिपिक स्वतः शासन स्तरावर निवेदन देत आहेत. मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री तसेच विविध खात्यांचे मंत्री व मुख्य सचिव, प्रधान सचिव यांना निवेदने देण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे मंत्रालय स्तरावर मोठ्या प्रमाणात निवेदने येऊ लागली आहेत. मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री यांच्यासह विविध मंत्र्यांच्या दप्तरी आवक जावकामध्ये लिपिकांचेच निवेदन सर्वाधिक असल्याचे दिसून येत आहे. मी पत्र पाठविले, तुम्ही पाठवले का, असा संदेश सध्या लिपिक कर्मचारी एकमेकांना देऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्र्यांसह विविध मंत्र्यांना निवेदने पाठवावी असे आवाहन करीत आहेत. त्यामुळे लिपिक कर्मचारी मंत्र्यांना निवेदने पाठवित आहेत. राज्यभरातील लिपिक कर्मचारी टप्प्याटप्प्याने आता निवेदने पाठवित आहेत. चौथा वेतन आयोगापासून आजपर्यंत लिपिक संवर्गाच्या वेतन मानधनात असलेली त्रुटी अद्याप निकाली निघाली नाही. लिपिक वर्गाची शैक्षणिक पात्रता वाढलेली असून संगणकीय व तांत्रिक कामकाजाची जबाबदारी देखील मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. चौथ्या वेतन आयोगापासून अद्यापपर्यंत लिपिकांवरील अन्याय कायमच आहे. वेतन त्रुटीसाठी खुल्लर समितीची नेमणूक करण्यात आली होती, परंतु त्यामध्ये लिपिकांना सर्वसामान्य दर्जा देण्यात येऊनही कुठलीही मागणी मान्य करण्यात आलेली नाही. त्यामुळे लिपिकांनी संघर्ष उभा केलेला आहे. त्या अनुषंगाने विविध संघटना लिपिकांच्या विविध मागण्या मांडत आहेत. फक्त वेतन त्रुटी दूर व्हावी या मागणीसाठी आता लिपिक स्वतः शासन स्तरावर निवेदन देत आहेत. मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री तसेच विविध खात्याचे मंत्री व मुख्य सचिव, प्रधान सचिव यांना निवेदने देण्यास सुरुवात केली आहे. ही निवेदने पाठवण्याची व्यापक चळवळ झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उपअभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग दिग्रस यांना वेतन त्रुटी संबंधित निवेदन देण्यात आले. तसेच दिग्रस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना वेतन त्रुटी संबंधित निवेदन देण्यात आले. वणी तालुक्यातील शिरपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, शिरपूर तालुका वणी, जिल्हा यवतमाळ यांना निवेदन देण्यात आले. या ठिकाणी सुरुवातीला निवेदने स्थानिक पातळीवर देऊन टपालाने मंत्र्यांना निवेदने पाठवण्यात आली. ही निवेदने पाठवण्याची चळवळ आता राज्यभर उभी राहिली आहे. प्रत्येकजण आपले नाव टाकून निवेदन पाठवित आहे.